नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात काढण्यात आला रूट मार्च. भयमुक्त वातावरणात पार पडावे मतदान हा उद्देश, ठाणेदार श्री नरेंद्र ठाकरे. सविस्तर वृत्त बुलढाणा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा पोलिसांनी आज शहरात रूट मार्च काढला होता. शहर पोलीस स्टेशन, बाजार गल्ली, इक्बाल चौक, टॉकीज गल्ली, जयस्तंभ चौक या मार्गे रूट मार्च निघाला होता. दरम्यान 26 एप्रिलला होणाऱ्या मतदानाला नागरिकांनी भयमुक्त वातावरणात बाहेर पडावे आणि निर्भयपणे मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन आपले कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन ठाणेदार श्री नरेंद्र ठाकरे यांनी केले आहे.
सर, हे शक्ती प्रदर्शन करण्याचे कारण काय?
येत्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सदर सामान्य जनतेला भयमुक्त वातावरण राहावं व सर्वांनी मतदान करावं या दृष्टीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब कडासने सर, अपर पोलीस अधीक्षक साहेब महामुनी सर यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण जिल्ह्याभरात रूट मार्चचे आयोजन केलेलं आहे, जेणेकरून जे आजचा आपला जो आपण लोकसभाचा जो निवडणुकीचा महोत्सव म्हणून हा भयमुक्तपणे पार पडावे, हा याचा मागचा उद्देश आहे.